काय आपणास उन्हाळ्याचा त्रास होतोय? डोळ्यांची जळजळ होते, तळपायांची आग होते, पोटात आग पडते किंवा मूळव्याधाचा त्रास होतोय, लघवीला जळजळ होते. उन्हाळा सुरू झाल्यापासून अशा अनेक तक्रारी घेऊन अनेक पेशंट्स माझ्याकडे येत असतात. नमस्कार, मी doctor Sharda Durvankur Ayurved and fertility centre मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. खरं तर आता होळी संपली आणि होळी संपली की लगेच आपल्याला उन्हाळ्याची चा-, चाहूल जाणवायला लागते आणि जी आपण बाजरीची भाकरी खात होतो जानेवारी फेब्रुवारी मध्ये, तीच आता आपल्याला बाधायला लागलेली आहे. मूळव्याधाचा त्रास उद्भवायला सुरुवात झालेली आहे. तर त्याचं कारण काय हे आयुर्वेदात खूप छान सांगितलेलं आहे आणि आयुर्वेदात सांगितलेलं आहे की तुमचं आहार पथ्य हेच तुमचं निम्म औषध आहे. आधी योग्य आहार घेऊन तुमचं आरोग्य सुधरवा आणि नाहीच फरक पडला तर डॉक्टरांकडे जा. तर आता उन्हाळा सुरू झाल्यानंतर सगळ्यात महत्वाचं की तुम्हाला उष्ण पदार्थ टाळायचे आहेत, की जसं की आलं आहे, लसूण आहे, नंतर काळी मिरी, मेथीची भाजी, बाजरीची भाकरी ह्या गोष्टी आपल्याला आहारातनं एकदम कमी करायच्या आहेत. तर आलं हे जे असतं ते लेखन कार्य करणारं असतं, शिवाय ते उष्णता निर्माण करणारं असतं. त्यामुळे चहामध्ये आलं घालून केलेला चहा नका घेऊ तो. इव्हन तुम्ही, मी तर सांगेल दरवेळेस मी सगळ्या व्हिडिओजमध्ये सांगत असते, वंध्यत्वाची इन्फर्टिलिटीची प्रॅक्टिस करते, तर मी माझ्या सगळ्या पेशंटला चहा कॉफी हे बंदच करायला सांगितलेलं आहे. पण जरी तुम्ही घेत असाल तर उन्हाळ्यामध्ये तुम्ही आल्याचा वापर करू नका चहा घेताना, आणि अगदी कमी घ्या थोडासाच. त्यानंतर लसूण, आपण आपल्याला सवय असते की भाज्या करताना वगैरे आपण खूप लसूण नंतर मसाल्यांचा वापर करत असतो. आजकाल तर छोटी मुलं सुट्ट्या लागलेल्या असतात, त्याच्यामध्ये फास्ट फूड खातात, जसं की पिझ्झा आहे, बर्गर आहे, मग त्याच्यामध्ये चिली फ्लेक्स, चिली सॉस असं वापरलं जातं. कृत्रिम हे जे काही चायनीज सॉसेस असतात किंवा त्यांचे जे मसाले असतात त्यांचा पण वापर करू नका. त्याच्यातनं ते आपल्याला बाधतं, मूळव्याधाचा त्रास होऊ शकतो, पित्ताचा त्रास होऊ शकतो. त्याच्यापेक्षा आपले घरगुती मसाले, जसं की घरगुती मसाल्यांमध्ये सुद्धा काळा मसाला वापरायचा नाही आपल्याला, धन्या आणि जिऱ्याची फोड फोडणी देऊन किंवा तुम्ही कोथिंबीरीचा वापर करून ज्या काही तुम्हाला छान भाज्या करता येत आहेत त्या तुम्ही सिंपल साध्या भाज्या करा. ह्या ह्या काळामध्ये उन्हाळ्यामध्ये जास्त म्हणजे मसाल्याच्या भाज्या आपल्याला खायच्या नाहीयेत. अगदी साधं तिखट वापरून किंवा हिरवी मिरची वापरून किंवा धन्या जिऱ्याची फोडणी देऊन जी काही भाजी तुम्हाला करता येते ती भाजी तुम्ही करा. भाज्यांमध्ये सुद्धा मेथीची भाजी ही लेखनीय कार्य करणारी असते, उष्णता वाढवणारी असते. बरेच जण आता आपल्याला वजन कमी करायचं म्हणून मेथीचं पाणी पितात, मेथीचे दाणे उकळवतात, तर तसं करू नका. ह्या काळात मग तुम्हाला जास्त उष्णतेचा त्रास होईल, तर ते, ते तुम्ही गोष्टी टाळा. व्यायाम सुद्धा हा अर्धा करायचा असतो आपल्या ताकदीच्या, कारण उन्हाळ्यामध्ये आपली शक्ती कमी झालेली असते, त्यामुळे आपल्याला व्यायाम देखील कमी करायचा आहे. तर भाज्या कोणत्या खाव्यात? तर भाज्या खाताना तुम्ही दुधी भोपळा, दोडकं, घोसाळं, कोबी अशा भाज्यांचा तुम्ही वापर करू शकतात. परंतु जे काही मेथी आहे, शेपू आहे, शेवगा आहे, ह्या भाज्या तुम्ही खाऊ नका, कारण ह्या उष्ण गुणधर्माच्या असतात. त्याऐवजी तुम्ही दुधी भोपळ्याचा वापर करा. नंतर घोसाळं, दोडकं, फ्लॉवर, कोबी ह्या भाज्या तुम्ही आवर्जून खाऊ शकतात. पालक ह्या भाज्या तुम्ही खा. तर आता अजून एक आहे की बाजरीची भाकरी. बाजरीची भाकरी सुद्धा अनेक जण खात असतात तीळ लावून, पण तीळ देखील हे उष्ण गुणधर्माचे आहेत आणि बाजरीची भाकरी देखील उष्ण गुणधर्माची आहे. तर बाजरीची भाकरी खायची नाही, तुम्ही बाजरीच्या भाकरीच्या ऐवजी तुम्ही नाचणीचा वापर करू शकता. आम्ही आमच्या वंध्यत्वाच्या रुग्णांना देखील नाचणीची भाकरी, त्याच्यामध्ये ज्वारी, मूग हे मिक्स करून मिश्र धान्याची भाकरी आम्ही त्यांना खायला सांगतो, तर ती तुमच्या आरोग्याला अतिशय चांगली राहते. तुम्ही नाचणीचे आंबील बनवून खाऊ शकतात, नाचणीचा लाडू पण तुम्ही खाऊ शकता. आणि नाचणीचा आंबील खाल्लं किंवा नाचणीचं धिरडं खाल्लं तर तुम्हाला भूक पण लवकर लागणार नाही आणि तुमचं पित्तशामक, उष्णतानाशक अशी नाचणी असल्यामुळे तुम्हाला उष्णतेचा त्रास देखील होणार नाही. रोज दुपारी तुम्ही सरबत करून प्या. सरबतामध्ये तुम्हाला व्हिटॅमिन सी असणारं लिंबू, कोकम सरबत, आवळा सरबत, कैरीचं पन्ह याचा तुम्ही जरूर वापर करा. परंतु ही सरबत पिताना याच्यामध्ये साखरेच्या ऐवजी तुम्ही गुळाचा वापर करा, कारण गुळ हा रक्तवर्धक असतो. थोडी उष्णता निर्माण होते गुळाने, पण आपल्याला ही सरबत बारा ते तीन किंवा चारच्या मध्ये घ्यायची आहेत, कारण त्याच्यामध्ये अति उष्णता वाढलेली असती आणि त्याच्यात जर तुम्ही हे घेतलं तर ते नक्कीच तुमचा दाहनाशक ह्या सरबतांचा वापर आपल्याला होतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ही सर्व सरबत तुम्ही सब्जा घालून प्या, म्हणजे अजूनच तुमची उष्णता कमी होते. महिलांमध्ये तर अतिशय उष्णता जाणवत असते, त्यांना लघवीला जळजळ होते, मूळव्याधाचा त्रास होतो, अंगावरनं पाळीमध्ये खूप अंगावरनं जातं ह्या उन्हाळ्याच्या काळामध्ये, परत अंगाची लाही लाही होते पाळीच्या काळामध्ये. तर तुम्ही जर ही सरबत पिल्या पिलात आणि जेवणामध्ये जर तुम्ही म्हणजे कमी मसाल्याच्या भाज्या वापरल्या, कमी तिखट भाज्या वापरल्या, सब्जा घालून दुपारच्या वेळेत ताक तुम्ही पिला तर हा त्रास आपोआपच कमी तुमचा होणार आहे. संध्याकाळचं जेवण हे उन्हाळ्यामध्ये हलकं करायचं असतं. अगदीच तुम्ही डाळ खिचडी तुम्ही खाऊ शकतात किंवा नाचणी आणि ज्वारीची एकत्र भाकरी करून त्याच्यावर गाईचं साजूक तूप एक चमचा टाकून एखादी भाजी तुम्ही करून ती खाऊ शकता आणि दोन्ही जेवणामध्ये तुम्ही ताकाचा वापर करा तरी तुम्हाला दाहशामक वाटेल. रात्री झोपताना तुम्ही कोमट दूध जायफळ घालून घेतलं तर तुम्हाला शांत झोप देखील लागेल. तर मला असं वाटतं आजच्या व्हिडिओ मध्ये तुम्हाला मी कोणत्या गोष्टी खायच्या नाही, जसं की आलं, लसूण, काळा मसाला, नंतर चायनीज मसाले, बाजरीची भाकरी, नंतर ड्राय फ्रुट्स देखील. ड्राय फ्रुट्स मध्ये सुद्धा तुम्ही तो महत्वाचा मुद्दा राहिला की सुका मेवामध्ये तुम्ही काजू नाही खायचा आहे, अक्रोड पण नाही खायचा आहे ह्या काळामध्ये, कारण कारण हे पचनास पण जड असतात आणि उष्णता निर्माण करणारे असतात. तुम्हाला सुका मेवा खायचा तर तो पाण्यात भिजवून खा, त्याच्यामध्ये सुद्धा अक्रोड आणि काजू तुम्ही टाळा. तर काळ्या मनुका खा, काळ्या मनुकामुळे तुमचं दाहनाशक आहे, त्या पित्तनाशक आहे, उष्णता कमी करणारे आहे, तर त्या पाण्यात भिजवून घ्या. त्याच्याबरोबर बदाम चारच्या ऐवजी फक्त ह्या ऋतूमध्ये दोन बदाम खा.
काळ्या मनुका आणि खजूर, तुपात भिजवलेली खजूर हे सकाळी जर तुम्ही उठल्या उठल्या खाल्लं तर तुम्हाला दिवसभर एनर्जी पण मिळेल. उन्हाळ्यामध्ये जो थकवा जाणवतो तो थकवा पण तुम्हाला जाणवणार नाही. अंजीर पण तुम्ही खाऊ शकतात. म्हणजे परत एकदा आपण विचार करूयात, काजू आणि अक्रोड खायचा नाहीये तर त्याच्याऐवजी तुम्हाला काळे मनुके, खजूर हे तुम्हाला रात्री झोपताना भिजत घालून सकाळी उठून ते तुम्हाला खायचं आहे. त्यासोबत तुम्ही अंजीर सुद्धा, सुकं अंजीर सुद्धा खाऊ शकतात, याने तुमची उष्णता कमी होईल. दही आपल्याला खायचं नाहीये. बऱ्याच जणांना आता अं, म्हणजे आतड्यांसाठी गट डाएट म्हणून दह्याचा वापर खूप सर्रास करायला सांगतात, पण आयुर्वेदामध्ये दही खायला सांगितलेलं नाहीये. दही हे उष्णतावर्धक आहे, अभिसंधी गुणाचं आहे. म्हणजे शरीरामध्ये ते क्लेद निर्मिती, मेद निर्मिती, स्रोतोरोध म्हणजे ब्लॉकेजेस तयार करतं. म्हणून दह्याच्या ऐवजी तुम्ही मात्र ताक तुम्ही पिऊ शकता. त्याच दह्यामध्ये पाणी घाला, दोन ग्लास, एक ग्लास दही असेल तर दोन ग्लास भरपूर पाणी घाला, घुसळा त्याला चांगलं आणि ते तुम्ही ताक त्याच्यामध्ये तुम्ही सब्जा घालून नंतर सैंधव मिठाचा वापर करून तुम्ही ते थोडीशी जिरेपूड घालून तुम्ही ते दही पिऊ शकता. त्याच्यामध्ये पुदिना, कोथिंबीर टाकले तर अजूनच ते दाहनाशक होऊ शकतं आणि दुपारी, सकाळी आणि संध्याकाळच्या जेवणामध्ये किंवा दुपारच्या वेळामध्ये तुम्ही ताक पिऊ शकता. मला असं वाटतं असे जर आपण छोटे छोटे जर बदल केले दिनचर्येमध्ये तर हा उष्णता उन्हाळा देखील तुम्हाला सुखदायक वाटेल. घराला जे काही पडदे लावतात त्याला वाळ्याचे पडदे पण मिळतात बाजारामध्ये, वाळ्याचे पडदे लावा, माठातलं पाणी प्या, फ्रीज मधलं पाणी पिऊ नका, माठामध्ये सुद्धा वाळा घाला, खूप सुगंधदायी छान तुम्हाला पाणी प्यायला मिळेल. माठ छान रात्री झोपतानाच धुवून भरून ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशी दिवसभर ते पाणी प्यायचं वाळा घातलेलं. खूप सुंदर आपण ह्या उन्हाळ्याचा आनंद घेऊ शकतो. तुम्ही जो काही आंब्याचा रस घेताय तर नैसर्गिक पिकवलेल्या आंब्याचा रस तुम्ही घ्या. आंब्याचा रस करताना त्याच्यात साखर अजिबात घालू नका, घातली तर थोडी खडी साखर घाला किंवा जरासा गूळ घाला किंवा नाही घातलं तरी चालतंय आणि तुम्ही तो आंब्याचा रस घेऊ शकता. फ्रीजमधल्या पदार्थांचा आपल्याला खूप मोह होत असतो ह्या काळामध्ये, पण मी जसं सांगितलं की नैसर्गिकपणे आपण माठातलं पाणी, नंतर माठाच्या खाली ठेवलेल्या काही म्हणजे आपण कोथिंबीर ठेवू शकतो किंवा सरबत सुद्धा माठातल्या पाण्याचं करू शकतो आणि घराला सुद्धा वाळ्याचे पडदे लावू शकतो. तुम्ही जेवढं ह्या काळामध्ये नैसर्गिक राहाल, एसीच्या ऐवजी तुम्ही नैसर्गिक हवा, संध्याकाळी झाडाखाली बसणं, आता शहरामध्ये तर नाही आहेत ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणाल मला, पण जितकं शक्य आहे तितकं तुम्ही नैसर्गिक वातावरणामध्ये राहण्याचा, पार्कमध्ये तुम्ही संध्याकाळी फिरायला जाऊ शकता. खूप जास्त एक्सरसाइज करायचा नाही आपल्याला ह्या काळामध्ये. मी सांगितलंय की तुम्ही अर्धा एक्सरसाइज करा तुमच्या शक्तीच्या. बघा हे सगळे छोटे छोटेसे उपाय तुम्ही करून बघा, नक्कीच तुम्हाला हा उन्हाळा सुखदायक वाटेल. आणि परत पुन्हा जेव्हा पावसाळा सुरू होईल, पावसाळ्याच्या आधी मी पावसाळ्याचा व्हिडिओ जरूर बनवेल. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ही माहिती फार महत्त्वपूर्ण आहे. आमच्या वंध्यत्वाच्या रुग्णांमध्ये सुद्धा उष्णता असल्यामुळे सुद्धा त्यांना प्रेग्नन्सी राहत नाही. स्पर्म मरतात, उष्णता टिकत नाही आणि स्त्रियांच्या अंड्याची पण क्वालिटी, एग्स क्वालिटी कमी होते. त्यामुळे त्यांना देखील हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. हे जर पथ्य पाळले तर लवकरच प्रेग्नन्सीची न्यूज पण आपल्याला कळेल आणि सर्वसामान्यांचं आरोग्य देखील चांगलं राहील. तर आमचं Durvankur Ayurvedचं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.